युवा नेते माननीय श्रीयुत विवेक भैया कोल्हे यांच्या आदेशानुसार कोपरगाव शहरात भाजप लोकसेवा मित्रपक्ष आघाडीच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या स्वच्छता मोहीम अभियानाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. रविवार दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी कोपरगाव नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 5 अंतर्गत येणाऱ्या शारदानगर, अंबिकानगर आणि गरिमानगर परिसरात भव्य स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या स्वच्छता अभियानात नगराध्यक्ष परागजी संधान, नगरसेविका वैशालीताई विजयरावजी वाजे, नगरसेवक संतोष शिंदे तसेच माजी उपनगराध्यक्ष विजू भैया वाजे यांच्यासह परिसरातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. विशेष म्हणजे नगराध्यक्ष पराग संधान, नगरसेविका वैशालीताई वाजे आणि नगरसेवक संतोष शिंदे यांनी स्वतः नगरपालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांसोबत प्रत्यक्ष मैदानात उतरून स्वच्छतेला हातभार लावला. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. शारदानगर, अंबिकानगर आणि गरिमानगर या तिन्ही भागांमध्ये नागरिकांनी आनंदाने सहभाग नोंदवत या उपक्रमाचे स्वागत केले. यावेळी नागरिकांनी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचे आभार मानत सकारात्मक प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या प्रसंगी नगराध्यक्ष पराग संधान यांनी प्रभाग क्रमांक 5 मधील सर्व प्रलंबित कामे लवकरात लवकर पूर्ण करून नागरिकांच्या समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले. तर माजी उपनगराध्यक्ष विजयरावजी वाजे यांनीही उर्वरित कामाबाबत नगराध्यक्षांशी चर्चा करून ती तातडीने पूर्ण करण्याची ग्वाही दिली. यानंतर नगरसेविका वैशालीताई वाजे यांनी आपल्या प्रतिक्रिया देताना नागरिकांना दिलेली सर्व आश्वासने पूर्ण केली जातील असे सांगितले. नागरिकांनी दिलेल्या आश्वासनांची अंमलबजावणी होईल अशी अपेक्षा व्यक्त करत सर्व मान्यवरांचे आभार मानले. प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, कोपरगाव.
तुम्हाला नगरपालिके थ्रू साडी, एक, हातमोजे, असं शोटर वगैरे द्यायचं का तुमचं का असं याच्यासाठी काळजीपूर्वक?
आम्हाला आहे ना, हे भाऊ आले होते ना हे ठेकेदार, पहिले एकदा दोनदा दिले होते त्यानं नऊवारी साड्या आम्हाला निवाऱ्यात आणून आणि त्याच्यावर कार्पे दिले होते. पण मग नेहाताई कोल्हे आले ना, त्यानं निवडून आले त्या टायमाला आम्हाला त्यानं सुटर पण वाटले, कार्पे पण वाटले आणि हाताचे पंजे पण दिले होते त्यानं. जे खरं आहे ते बोलायला काय हरकत आहे का?
आता परत काहीच नाही का त्याच्यावर?
त्याच्यावर काही नाही आम्हाला.
आणि आता जे ठेकेदार आले त्यांनी काहीच दिलं नाही का तुम्हाला?
नाही.
ताई, पुढे या.
त्यात पहिलेच ठेकेदारांना एकदा दोनदा दिले आहे त्याचे काय पवार भाऊ आणि पवार भाऊच्या नंतर वहिनीनं पण आमचेच हे केले का गाठा गोट्याचे आम्हाला सुटर, नऊवारी साड्या वाटल्या, कार्पे दिले होते, हातपंजे दिले होते त्यानं.
हा. हा.
आमच्या आता 25-30-30 वर्षाच्या पुढे झालेले आम्हाला.
हे नवीन ठेकेदार आले, यांनी काही दिलं का तुम्हाला?
या पवार भाऊन दिले होते ना, एकदा दोनदा दिले, त्याच्यावर नाही दिले.
माननीय श्री विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या संकल्पनेतून आज आपण पूर्ण प्रभागात स्वच्छ कोपरगाव सुंदर कोपरगाव ही मोहीम राबवत आहोत. आज आपल्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये नगराध्यक्ष श्री संधान साहेब, नगरसेवक आणि आजकालचे स्थानिक काही मुख्य मंडळी असतील, काही ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या साथीने आपण इथं स्वच्छता मोहीम राबवली आहे. मग इथं बऱ्याच समस्या आहेत. ड्रेनेजची समस्या असन, स्ट्रीट लाईटची समस्या असन, स्वच्छतेची समस्या असन. पहिले प्रथम आपण हे स्वच्छतेवर भर देत आहोत, कारण प्रभागात स्वच्छता नसेल तर डेंग्यू, मलेरिया यासारखे आजार होत आहेत, नागरिकांना त्रास होतोय, लहान मुलांना त्रास होत आहे. त्याच्यामुळे पहिलं आपण प्राधान्य आपण स्वच्छतेला दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपण हे प्रत्येक प्रभागात आपण स्वच्छता मोहीम प्रथम राबवत आहे. आणि जसं आपण विश्वासनामा श्री विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या संकल्पनेतून जो विश्वासनामा आपण प्रसिद्ध केलेला आहे, जो जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे, त्याच्यात ज्या गोष्टी आहेत त्यात प्रथम प्राधान्य आपण स्वच्छता, स्वच्छ पाणी आणि ड्रेनेज, स्ट्रीट लाईट याला प्राधान्य देत आहेत. आणि सुरुवात आपण ही स्वच्छतेपासून केली आहे आणि आता ही सुरुवात ही अशीच कायमस्वरूपी राहणार आहे. कारण असं नाही आहे की आपलं आपण आता म्हणजे आपण निवडून आलो, नगराध्यक्ष निवडून आले म्हणून चालू पहिले सुरुवातीचे 9 दिवस आपण काम केलं, परत आपण त्याच्याकडे लक्ष देणार नाही, असं काही होणार नाहीये. ही मोहीम आपली कायमस्वरूपी राहणार आहे, चालू राहणार आहे. आणि आपण म्हणजे ही जबाबदारी फक्त आपली नगरपालिकेची नाही आहे किंवा नगरसेवकांची नाही आहे किंवा नगराध्यक्ष साहेबांची नाही आहे, ही सगळ्या आपल्या नागरिकांनी मिळून सगळ्यांच्या सहकार्याने, हातीने, सोबतीने मिळून करायची आहे. ही जबाबदारी सगळ्यांची आहे असं मी मानते. आणि आपली ही मोहीम अशीच आपण सुरू ठेवणार आहे आणि याच्यातूनच आपण स्वच्छ सुंदर कोपरगाव ही आपली ओळख निर्माण करणार आहोत. 4 वर्षापासून आपलं राज्य नव्हतं, प्रशासकीय राज होतं. आणि जे आमदार साहेबांनी जे आपल्या घोषणा केल्या होत्या 3000 कोटी, ह्या घोषणा फक्त आता इथून मागं तर बोर्डावर दिसत होत्या, बोर्ड लागले होते, त्याचे फ्लेक्स लागले होते. आता ते फ्लेक्स पण दिसत नाहीये आणि विकास तर काहीच झालेला नाही, विकास तर शून्य आहे. आपण सगळे पाहता आज कोपरगावात एक रस्ता नीट राहिलेला नाहीये. कोपरगाव हे पहिलं कसं होतं ना आता कसं झालंय 10-15 वर्षात, त्याची ओळख ही धुळगाव झालेली आहे. इथं कुणी म्हणजे खेळायला लहान मुलांना गार्डन नाहीये, कुणी बाहेरचे आपले पाहुणे जरी आले तरी ते सुद्धा म्हणतात आपल्याला काय तुमचं कोपरगाव आहे म्हणून, म्हणजे रस्त्याने माणूस चालू शकत नाही अशी परिस्थिती झाली आहे. सगळीकडे धुळीचं साम्राज्य आहे, त्याशिवाय दुसरं काही दिसणार नाही इथं. तर ती ओळख आपल्याला पुसायची आहे आणि आपल्याला आपलं स्वच्छ सुंदर कोपरगाव ही ओळख नव्याने निर्माण करायची आहे. त्या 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 म्हणजे त्या हिशोबाने आपण चाललेलो आहोत, ती सुरुवात आपली झालेली आहे असं. धन्यवाद.
काय सांगाल साहेब, आपण ठिकठिकाणी जी स्वच्छता मोहीम राबवतात त्याबद्दल?
शहरात गेल्या बऱ्याच वर्षापासून स्वच्छता झालेली नाही. नगरपालिकेचे स्वच्छतेचे लोक जात नाही, घंटागाडी जात नाही, नागरिकांच्या बऱ्याच समस्या आहे. पण आता हळूहळू आम्ही स्थानिक नगरसेवकांना बरोबर घेऊन चालू केलेले आहे. स्थानिक तिथले लोक पण त्याच्यात लोकसहभागातून काम करत आहे. एकदा पूर्ण स्वच्छता झाल्यानंतर मग परत कॉन्ट्रॅक्टरला सांगून पूर्ण कायमची स्वच्छता आपल्याला करायची आहे आणि त्याचा पहिला टप्पा आता चालू झालेला आहे. तर आज या 5 नंबर प्रभागात काम चालू आहे त्या पद्धतीने.
आपण अजून चार्ज पण स्वीकारला नाही, तरी पण आपण ऍक्शन मोडवर आलेत. आपण स्वच्छतेला सर्वात जास्त प्राधान्य दिलंय.
चार्ज स्वीकारणं हे एक प्रोसिजर आहे, पण जनतेच्या ज्या अपेक्षा आणि ज्या अपेक्षा ठेवून त्यांनी आम्हाला सगळ्यांना मतदान केलं त्या पूर्ण करणं हे आमची जबाबदारी आहे. त्यामुळे पहिलं स्वच्छता, नंतर स्वच्छ पाणी द्यायचं आहे, रस्ते चांगले करायचे आहे. तर ते जे आमच्या ज्या विश्वासनामातल्या ज्या गोष्टी आहेत त्या पूर्ण करायच्या आहे, म्हणून आम्ही प्रायोरिटीने स्वच्छता चालू केली. कारण आपले जर धूळमुक्त गाव करायचं आहे, धुळगाव ही जी आपली ओळख झाली ती आम्हाला सगळ्यांना पुसायची आहे, म्हणून आम्ही स्वच्छतेवर सुरुवात केलेली आहे. 1-2 दिवसात आता पिण्याच्या पाण्यावर पण काम करतो आहे. फिल्ट्रेशन प्लांट असेल, तळं असेल, ते पण काम चालू करतो आहे आणि लवकरच नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याच्या स्वच्छतेच्या आरोग्याच्या समस्या आपण सोडवण्याचा प्रयत्न करतोय.
या प्रभाग क्रमांक 5 मध्ये आपल्याला प्रामुख्याने कोणत्या कोणत्या समस्या आहेत त्या जाणवल्या?
प्रभाग क्रमांक 5 हा कायमच दुर्लक्षित राहिलेला आहे आणि प्रशासन आणि सगळ्यांनीच या प्रभागावर कायम वक्रदृष्टी ठेवली आहे. तसं जर बघितलं तर इथं खूप कामं होणं गरजेचं होतं, परंतु आमचे माजी नगरसेवक विजूभाऊ वाजे आणि विवेक सोनवणे यांनी जमेल तेवढी कामे केली आहे. रस्ते असतील, ड्रेनेज असतील, पण पुढे प्रशासक आल्यानंतर त्यांना काही कोणी दाद न दिल्यामुळे आम्ही बऱ्याच वेळा गेलो, पण प्रशासनाने दाद न दिल्यामुळे बरेचसे प्रश्न आहे का ड्रेनेज ओव्हरफ्लो होत आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, असे बरेचसे प्रश्न आहे. पण आम्हाला विश्वास आहे की यांच्या सगळ्या समस्या आम्ही लवकरात लवकर सोडू.
युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या संकल्पनेतून नुकतीच कोपरगाव नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक संपन्न झाल्याच्या नंतर त्यांनी जो संकल्प केला की स्वच्छ कोपरगाव, सुंदर कोपरगाव, आणि खरोखर एक अभिमानाची बाब आहे की त्यांनी हा जो काही संकल्प सोडला, या संकल्पनाला संपूर्ण कोपरगावमधून भरभरून असं प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतोय. सर्व क्षेत्रातून त्याचं कौतुक होत आहे, कारण आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून 100% स्वच्छतेला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे आणि तेच हेरून त्यांनी हा जो काही संकल्प पूर्ण कोपरगावमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये सुरू केला, खरोखर हा आपल्या कोपरगावच्या रहिवाशांच्या दृष्टिकोनातून अगदी लहानापासून थोरापर्यंतच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगला आहे आणि त्यांचं हे धाडसी जे काही पाऊल आहे याला सगळ्या सर्व कोपरगाव वासियांच्या वतीनं खरोखर हार्दिक हार्दिक असे धन्यवाद आहेत. त्याचबरोबर आमचा 5 नंबरचा जो काही प्रभाग आहे, या प्रभागामध्ये प्रामुख्याने स्वच्छतेचा प्रश्न आहेच, त्याचबरोबर ड्रेनेजचा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न देखील 100% निकाली निघेल अशी आम्हा सर्व रहिवाशांना या ठिकाणी 100% खात्री आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बरेचसे ओपन स्पेस आहेत, परंतु अनेक वर्षापासून या ओपन स्पेसमध्ये कोणत्याही प्रकारे ते डेव्हलप झाले नाही किंवा इथं वयोवृद्धांची संख्या आहे, लहान मुलांची संख्या आहे आणि त्या दृष्टिकोनातून ते देखील संकल्प या निमित्ताने पूर्ण होतील अशी आम्ही सर्व या ठिकाणी आशा बाळगतो. आणि खरोखर या मोहिमेला अगदी लहान मुलांपासून, आता आमच्याकडं हा चैतन्य ह्या लहान मुलापासून या ठिकाणी स्वच्छतेला सुरुवात झाली आणि त्याचं वयोवृद्धामध्ये आमचे निकम काका असतील, आवारी काका असतील, अशा वयोवृद्धांनी सुद्धा आज हिरिरीनं सकाळी 8 वाजेपासून त्यामध्ये सहभाग घेतला आणि स्वयंस्फूर्तीनं सर्व लोक त्यामध्ये सहभाग घेतात आणि एक सुंदर कोपरगाव, स्वच्छ कोपरगाव बनवायचा संकल्प हा 100% यशस्वी या ठिकाणी होईल अशी आम्हाला 100% खात्री आहे. या कामासाठी आपले नूतन नगराध्यक्ष आदरणीय परागजी संधान साहेब, त्याचबरोबर या प्रभागातील नगरसेविका आदरणीय सौ वैशालीताई वाजे, भैया वाजे, खरोखर यांना या ठिकाणी सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.